सर्वांना नमस्कार. इयत्ता आठवी, विषय मराठी, घटक व्याकरण. आज आपण कर्मणी प्रयोगाविषयी माहिती मिळवणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. पुढील वाक्य वाचा, निरीक्षण करा. पहिलं वाक्य आहे, तुषारने आंबा खाल्ला. तुषारने आंबा खाल्ला. दुसरं वाक्य आहे, स्वातीने आंबा खाल्ला. स्वातीने आंबा खाल्ला. तिसरं वाक्य आहे, मुलांनी आंबा खाल्ला. चौथं वाक्य आहे, मुलींनी आंबा खाल्ला. आता या ठिकाणी कर्त्याचे लिंग वचन बदलल्यानंतर क्रियापद बदलते का? तर नाही. पुढील काही उदाहरणं बघूया. तुषारने आंबे खाल्ले. दुसरं उदाहरण, स्वातीने चिंच खाल्ली. तिसरं उदाहरण, मुलांनी चिंचा खाल्ल्या. चौथं उदाहरण, मुलींनी टरबूज खाल्ले. आता या वाक्यांमध्ये काय दिसतं? तर कर्त्याचे लिंग वचन बदलल्यानंतर क्रियापद बदलते का? तर या ठिकाणी क्रियापद बदललेलं आहे. आधीच्या उदाहरणामध्ये क्रियापद बदलले नव्हते, आत्ताच्या उदाहरणामध्ये क्रियापद बदललेले आहेत. मग जेव्हा वाक्यात कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा त्यास कर्मणी प्रयोग असे म्हणतात. कर्मणी प्रयोगाचे काही वैशिष्ट्य आपण बघणार आहोत. पहिले वैशिष्ट्य आहे, कर्ता सामान्यतः तृतीय विभक्तीत असतो. कर्ता सामान्यतः तृतीय विभक्तीत असतो, हे पहिले वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य आहे, कर्म नेहमी प्रथमा विभक्तीत असते. कर्म नेहमी प्रथमा विभक्तीत असते. तिसरं वैशिष्ट्य आहे, क्रियापद क्रियापद कर्माच्या लिंग वचनानुसार बदलते. हे तीन वैशिष्ट्य आपण कर्मणी प्रयोगाचे पाहिलेले आहे. अजून आपण काही उदाहरणं बघूया. उदाहरणं बघा, मधुने पुस्तक वाचले. मग कर्ता कोण आहे? कर्ता आहे मधु. कर्म पुस्तक आणि क्रियापद काय आहे? वाचले. त्याऐवजी आपण त्याने पुस्तक वाचले, तिने पुस्तक वाचले, त्यांनी पुस्तक वाचले असे उदाहरण वाक्य घेतले तर तर वरील वाक्यातील कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलत नाही, म्हणून हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य नाही. आता क्रियापद बदलते का ते पाहू. आपण उदाहरणे वेगळे घेऊया. मधुने धडा मधुने धडा वाचला. मधुने पुस्तके वाचली. मधुने धडे वाचले. मधुने कविता वाचली. म्हणून क्रियापद ही कर्माच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलते. यावरून आपल्याला काय समजतं? तर हे वाक्य कर्मणी प्रयोगाचे आहे. शेवटी क्रियापद बदलत असेल कर्माप्रमाणे तेव्हा ते वाक्य कर्मणी प्रयोगाचे असते. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्या लाईक, शेअर व सबस्क्राईबची आवर्जून वाट बघते. धन्यवाद.